आई, कशी आहे तू? बरे आहे ना? आता तरी तुझी काळजी मिटली ना? झालं माझं श्रीमंताच्या पोरासोबत लग्न, आता तरी खुश आहे ना तू? हं? अगं हो ग बाई, खूप खुश आहे. हा, ती तुझा पहिला नवरा बाळ्या म्हणणारा भिकारी होताची होता, पण नीटनीटका त्याचा स्वभाव होता का बायांच्या नादी लागल्याला? हा, जाऊ दे, त्याचा मुर्दा बसवला, त्याचं मला नाव घ्यायचं नाही आनंदाच्या क्षणी. हा, बरं संजय रावला काय चालतं यायला? तू म्हणते संजय राव इथपर्यंत आलं दरवाजेपर्यंत सोडायला आणि घरात नाही आलं. हा, मला मान्य आहे की सुरेशने ना तुम्ही दोघं लग्न केलं होतं का नाही, तेव्हा सुरेशने ना त्यांच्यावर हात उचलला, त्याला कसं कळलं नाही आडमुठाला, हा, की आता नाही बाबा आपल्या बहिणीचा नवरा आहे, कसा हाणावा काय करावा. पण जाऊ दे, संजय राव कसे तर बरेच का? आणि त्यांचे आईवडील काय म्हणले? हा, लग्न केलं अचानक संजय रावनी, काय काय बोलले काय घरचे ती? हं? तुला फोन केला तर तू सांगत होती, अगं आई चिंता करू नको, चिंता करू नको, सगळं चांगलं आहे, सगळं चांगलं आहे. हा, कसं आहे सगळं आहे का चांगलं? हं? आई, सगळे व्यवस्थित आहेत. हं? संजय सोबत आहे ना मी लग्न केलं का नाही, हे बघ ठीक आहे, तू आता अजिबात माझी काळजी करू नको. हं? त्यांच्या संजय रावाच्या आईवडिलांनी मला एक्सेप्ट केलं आहे, मान्य केलं आहे. तेवढ्यापुरता राग आला होता, ते वडील म्हणणारे जरा थोडं आहेत ना रागात, तर थोडासा राग आहे त्यांच्या मनात, पण काय नाही, सगळं नितळत आहे, सगळं व्यवस्थित होतं आहे, काय टेन्शन घेऊ नको. हं? बरं आई, माझं सोड, मी तर सगळं व्यवस्थित आहे, सगळे एकदम माझं आहे ना संजय राव, मी सगळे चांगले आहे. पण तुझी लाडकी सून रश्मी ती कुठं दिसत नाही ग? हां, मी आली आता अर्धा तास झाला आलेली, ती तर कुठं दिसत नाही मला. आली नाही का अजून माहेरला गेलेली? हे बघ शालिनी, तिचं नाव घेऊ नकोस. अगं लय हाय गरीब गुणाची आणि झाप्या कानाची हाय आहे ती, माहिती आहे का? अगं तुझं लग्न झाल्यापासून मला सारखं छळत होती, सारखं छळत होती. मी सुरेशला ओरड ओरड सांगत होते, अरे रश्मी तुम्ही गेल्यानंतर तुझ्या बाबांना सांगत होती, रश्मी अशी बोलती मला, घालून पाडून बोलती, घराबाहेर काढते, लय अगं लय काय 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 म्हणत होती. सुरेशला सांगत होती, तुझ्या बाबांना सांगत होती, पण त्यांना कुठे विश्वास बसतोय का माझ्यावर? त्यांना विश्वासच बसत नव्हता. सुरेश पण माझ्या विरोधात बोलायचा आणि बायकोची साईड घ्यायचा. तुझे बाबा सुद्धा सुनाची साईड घेऊन माझ्याशी भांडायचं. काय काय सांगते आई, तुला तर मी सारखे फोन करून विचारत होते की तू तर काय बोलले नाही मला, अशी बोलती तशी बोलती म्हणून सनी. अगं शालिनी, नाही सांगितलं, मुद्दा म्हणून नाही सांगितलं. मस्त वाटायचं फोन करून तुला सांगावं, पण नाही सांगितलं. म्हणलं तुझं आत्ताच नवीन लग्न झालंय, तुझी तुला टेन्शन आहे तिथं, हां, म्हणून सनी काय सांगितलं नाही. म्हणलं जो तू जेव्हा इकडे येईल का नाही तेव्हा सांगते मी. मग आई ठीक आहे, जाऊ दे, बाबा आले ना बाबाला पण सांगते मी काय आहे ते, आणि सुरेशला पण सांगते. सुरेशला म्हणते एवढं बायकोचा बैल होऊ नको म्हणते, जरा थोडंसं आहे ना तिला धाकात ठेवू, नाहीतर आहे ना ती धाकात तुला इकून कधी खाईल ना हे पण कळणार नाही. सांगते, येऊ दे सुरेशला, सांगते बरोबर मी. आणि आई मग एवढे दिवस माहेरला का राहिली ती, अजून का नाही आली? किती दिवस झाले गेलेली? हं? शालिनी नाही तसं सांग, ती ऐकते की, ऐक की तू. ते काय झालं सुरेशलाच कळालं. तिकडं ती शांताबाईला मी फोन करून सांगितलं, म्हणले तुमची रश्मी अशी बोलती तशी बोलती, त्या शांताबाईला विश्वास बसला आणि शांताबाईने सांगितलं, तिचं पितळ उघडकीला आणलं आणि सुरेशला सगळं माहीत झालं. आणि सुरेशची आणि रश्मीची भांडणं झाली म्हणून सुरेश जाय नाही तिला आणायला. आणि रश्मी तर किती येते का? आणि तिला कळू नाही नाही बाई आपण चुकलोय, सासूला बोललोय, हे केलोय, यावं आपलं इकडं सासरी सासरी, अजिबात नाही, तिकडे गेली. मग सुरेशला मस्त म्हणते आणायचा आणायचा, तर सुरेश म्हणतोय नाही, तिला आहे ना, तिला आणायचं नाही आणि मला बोलायचं नाही असं म्हणतोय. आता तो नवरा बायकोचीच भांडणं आहेत. मग मी म्हणते ना, तिने मला छळलं का नाही त्या रश्मीने, उघडकीला आलं, कधी ना कधी कळालं आणि तिच्याच आईने उघडकीला आणलं अशी तर या. अगं रश्मी पहिल्यासारखी राहिली नाही, लय झापे निघाली, काय सांगू तुला. म्हणून ह्या गोष्टी म्हणलं शालिनीला नको सांगाय म्हणलं, लेकराचं आताच लग्न झालंय म्हणलं, लय सोसलंय म्हणलं माझ्या पोरीने, तिला कशाला टेन्शन द्यायचं, म्हणून हे तुला सांगितलं नाही माहिती आहे का. झालं ते आता मला मस्त वाटतंय की सुरेशला मी म्हणते आण बाबा तिला, जाऊ दे मरू दे आण, पण सुरेश ऐकत नाही, काय करावं, त्याला राग आलाय. त्या सुरेशसोबत खोटं बोलली, त्याला धोका दिला, मग आता त्याला राग येणार नाही तर काय होईल. आईला कसं सांगू, माझं लग्न झाल्यापासून तिथंच राहिले मी आणि माझ्याच नवऱ्यासोबत गुण उधळल्यात. नाही सांगू, सांगू वाटत नाही, माझ्या आईला टेन्शन नाही द्यायचं. माझ्या आई आनंदी ना आता. रश्मी ती वेळ लवकरच येईल, मग तुला सांगते मी. तुला इथंच यायचं आहे, माझ्या आईच्या घरीच यायचं आहे, मग सांगते तुला. लय बोलत होते ना, थांब जरा वाट बघते मी त्या वेळेची. झालं नाही काय झालं, काय विचार करते? हं? ग बसले अचानकच. नाही नाही काय नाही अगं आई, मला तेच म्हणायचं आहे ग. आता हे बघ, तुझ्या पुरीचं तर चांगलं झालं हां, संजय म्हणणारा पण लय प्रेम करतो माझ्यावर हे, पण आई जाऊ दे. हे बघ रश्मीला आहे ना इकडे आणल्यानंतर बघू, आणि सुरेशची आणि त्या दोघांमध्ये भांडणं झालेत ना तर होऊ दे, रश्मी पण त्याच लायकीची. आणि तू सुरेशला सारखं तिला आणायचा तिला आणायचा म्हणू नकोस, तिला कळत नाही का? हां नाही, तिला इकडं सासरी यावं म्हणून तिला कळत नाही का? तिला आहे ना गं, तिला आहे ना इकडली काही चिंताच नाही काय नाही, तिला आईबापाची इकडे आहे ना बिंदास राहते बघ. आणि लय आता काय लय गुण उधळत असेल काय माहिती आहे का, तिला खालच्या थराला गेली असं वाटायला लागले बघ. हं? बरं जाऊ दे आई, कुठे गेला सुरेश, कुठे गेला बाबा, हे कुठे गेला? अगं सुरेश गेलाय तिकडे मित्राकडे, म्हणला मी येतो नंतर म्हणला. आणि बाबा म्हणलं, मी विचारलं त्यांना, म्हणलं तुम्ही कुठं चाललात, तर मला म्हणलं मी येतो म्हणलं, जाऊन येतो म्हणलं तुझे बाबा, आणि येताना आनंदाची बातमी घेऊन येतो म्हणलं. आता तुझे बाबा काय आनंदाची बातमी घेणार आहेत काय माहीत, मला असं वाटलं की तुलाच घेऊन येणार आहेत, पण तू तर म्हणते मला संजय रावने सोडलं, मग आता तुझे बाबा गेलेत कुठं नक्की काय माहीत बाय, काहीच कळत नाही.
सुरेशची आई, अय सुरेशची आई, बाहेर ये बाहेर जरा, आनंदाची बातमी आणली तुझ्यासाठी, ये बाहेर.
अगो बाया, शालिनी तुझे बाबा आलेत वाटतं, त्यांना काय माहीत नाही तो आले म्हणून सनी. हा आनंदाची बातमी आणली नाही काय ऐकलं का, बघितलं का काय आणलंय त्यांनी माझ्यासाठी, काय साडी बिडी आणली का काय? काय तुझ्या बाबा ना नाही कधी माझ्या जनावरासारखं हाणतात मला, कधी भांडतात आणि कधी म्हणतात की आनंदाची बातमी तुझ्यासाठी आणली. आता काय आणली काय माहीत, सवत घेऊन येऊ नाही म्हणजे झालं बाया, डोक्याला ताप कशाचं काय. बरं ठीक आहे, आवर मग तू, आणि ते कपडे हे बदल, हां जाते चांगला ड्रेस घाल जरा, जा. हं? चहा पिते आणि हाय मी बाहेर तर ये मग. बरं बरं ठीक आहे, येतेच मी आई. हं? कपडे चेंज करून आले, जातो. बघ बाबांनी काय आणलं तुझ्यासाठी सरप्राईज, काय माहीत आता माझी ही सख्खी आहे सावत्राई घेऊन आले काय. <laughs> अगं तसं नसेल आई, बाबांनी काहीतरी आणलं असेल, साडी वगैरे आणली असेल. हं? जा आलीच मी 5 मिनिटात. गप ग सवत, सवतीला बरं मी टिकून देईन, दोघाला घराबाहेर जिंजाला धरून हाणेन मी. मी काय साधी सुधी वाटले काय? हं? बरं ये लवकर पटकन, हाय बाहेर मी.
बरोबर, ठीक आहे. आता बाबांनी काय आणले काय माहीत. आईसाठी चांगले, आई आणि बाबा चांगलं बोलतात, बरं वाटलं. पण काय करावं, आई माझं मुलीचं कल्याण करायला गेली, श्रीमंत पैशावाला नवरा दिला करून सरी, पण तो नवरा म्हणणाराच लॉयल नाही आहे दुसऱ्या पुरींसोबत आणि मलाच खोटं बोलतोय वरून सनी. काय माहीत हे संजय म्हणणारच आणि रश्मीचं काय चाललंय मला काहीच कळत नाही. पण ठीक आहे, मला आता माझ्या आईबापाला टेन्शन द्यायचं नाही, नाहीतर त्या रश्मीची इज्जत घालवायला आणि तिच्या आईबापाची इज्जत घालवायला वेळ नाही लागणार. पण घालवणार इज्जत मी, कारण तिने मला लई दुःख दिलंय, माझी रात्रीची झोप उडवली. तुझी सुद्धा लवकरच झोप उडणार आहे रश्मी, पण मी माझ्या आईबापासाठी गप बसते.
भाऊजी, अक्काला नक्की आनंद होईल का? नाहीतर अक्का म्हणायची कशाला सोडवलंय ह्याने, लय असं केलंय तसं केलंय. तुम्ही मस्त असं म्हणताय की तुझ्या अक्कासाठी सरप्राईज आहे, अक्का लय खुश होईन. अक्का माझ्या थोबाडीत लावू नाही म्हणजे झालं. अरे सका, तुझी अक्का आहे ना रात्रंदिवस बिचारी आहे ना तुझी वाट बघत होती आणि रक्षाबंधन आलतं हा, त्यावेळेसला काय लय रडत होती ती. तिचं रडणं मला बघवलं नाही बघ, म्हणून मी ठरवलं तुला एक ना एक दिवस आणायचं सोडून. पण तू ह्याचा गैरफायदा घेऊ नको म्हणजे झालं बघ. ह्याचं जरा थोडंसं जरा बघ किती आम्ही अक्षरशः सगळं इसरून सनी तुला सोडून आणलंय. तू टेन्शन घेऊ नको, तुझी अक्का खुश होणार बघच तू. का नाही नाही भाऊजी, तुम्ही तुम्ही मला सोडून आणले, नाहीतर तुम्ही सोडून नसतं आणलं तर मी काय 2-3 वर्ष सुटलो नसतो बघा. आणि भाऊजी, तुमच्या शब्दाला मी किंमत देणार, मी असं कधीच नाही वागणार. जे काय कुठलं काही डिसिजन घ्यायचं असं तर भाऊजी मी तुमची सहमती घेणार, तुमचा आशीर्वाद घेणार, मगच माझ्या कामाला सुरुवात करणार, पण चांगल्या कामाला बरं का भाऊजी. आणि हां भाऊजी, खरंच तुमचं खूप खूप धन्यवाद बघा. बरं बरं, असू दे असू दे. आईला तुझी अक्का काही झोपीत आहे का काय अजून? हा अय सुरेची आई, बाहेर ये बाहेर. काय करतील का हा घराच्या बाहेर यायला एवढा वेळ?
काय व सुरेशचे बाबा, सकाळपासून तुम्ही गायब आहे. फोन केला तर म्हणतात नाही नाही आनंदाची बातमी आनंदाची बातमी. काय आनंदाची बातमी आहे हा? आणि तुमच्या हात तर रिकामं दिसते ते. मला असं वाटलं साडी बिडी आणली काय का सवत घेऊन आलं काय बाया. तुमच्या माणसांचं कधी काय भरोसाच नाहीये. आता माझ्या लेकरांच्या बाबतीत तसं झालंय म्हणल्यावर काय काय आनंदाची बातमी आहे? हसताय म्हणल्यावर नक्कीच आनंदाची बातमी दिसते. हा गाडी बिडी आणली का काय? काय सांगा की मला, काय झालं, आनंदाची बातमी कसली आहे?
सवत घेऊन आलोय सवत. हा लग्न करून आलोय, चालेल का तुला? कायला का का प्रत्येक वेळेस काय सगळी माणसं काय वाईटच असतात का? एखादा माणूस वाईट असलं म्हणून? हा
अहो तसं नाही म्हणलं, आता तुम्ही सकाळपासून फोन फोन केला, मला सांगितलं नाही कुठं चाललंय काय चाललंय. फक्त एवढं सांगून गेलं की नाही तुझ्यासाठी आनंदाची बातमी घेऊन येणार आहे. मग आता म्हणलं तुमच्या हातात तर काय दिसा नाही काय नाही म्हणलं, मग काय आनंदाची बातमी आहे म्हणलं, म्हणून विचारते व मी.
अगं सूर्याची आई, आता तू आहे ना घराच्या बाहेर आली आणि तू माझ्याकडे तोंड करूनच उभा राहिली. हा पाठीमागं बघ ना, पाठीमागं तुझ्यासाठी आनंदाची बातमी का नाही ती बघ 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 जरा वळून बघ.
अगो बाया, पाठीमाग म्हणजे नक्की सुरेशचे बाबा सवत घेऊन आलात का काय? लग्न करून आलात का काय? आता का बाया, असं म्हणतात मला तर माग वळायला सुद्धा ही वाटायला लागले. असं तर काय नाही ना? काय बाया गे, बघते काय आहे ते नक्की. मला तर यांचं काय कळतच नाही बाया. लग्न करू नाही रे देवा, नंतर माझं काय खरं नाही आहे.
काय ग सुरेशची आई, बघ की मागं वळून, एवढी का घाबरली आहे हा?
नाही नाही, घाबरले नाही, बघते ना बघते.
सुरेशची आई, काय झालं? अगं तुला एवढी मोठी आनंदाची बातमी दिली ना, रडत होती रक्षाबंधनाला लई. मग?
सुरेशचे बाबा, सका सका माझा भाऊ नक्की त्याला सोडून आणलं ना का? मला काहीतरी वेगळं दिसतंय. हा, तुम्ही तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलतात? सकाळ आणायला गेलतात? हा, किती दिवसासाठी घेऊन आलात? परत तर नाही ना पोलीस स्टेशनमध्ये माझा भाऊ जाणार? हा.
सुरेशची आई, तुला जे सका दिसतोय ना, तुझा सका भावच आहे ती. हं? परत पोलीस स्टेशनमध्ये जाणार नाही. कंप्लेंट वापस घेऊन आलोय मी आणि त्याला ताकीद दिली, मी कंप्लेंट वापस घेतली आणि तुला सोडून आणलंय, ह्याचा गैरफायदा घेऊ नको. आणि त्याने सुद्धा मला शब्द दिला या. त्यामुळं आता तुझ्या भावाला कसं समजवायचं आणि कसं वागायला शिकवायचं ते तुझ्या हातात आहे आता. हं?
सुरेशचे बाबा, लय भारी लय भारी तुम्ही माझ्यासाठी गिफ्ट आणलं बघा, माझ्या भावाला सोडून आणलं. हा, तुमचा उपकार कधी नाही विसरणार मी सुरेशचे बाबा. मी तुमच्या विरोधात कधी जाणार नाहीये. तुम्ही जे म्हणाल तेच मी करल. हा, लय उपकार केलं बघा. हा, मला आई वडील नाही आहेत, आम्ही त्याला माझ्या भावाला तरी माझ्याशिवाय कुणी बघा. हा, तुमचं उपकार विसरणार नाही सुरेशचे बाबा. माझ्या भावाला सोडून आणलं तुम्ही, खरंच लय मोठे आनंद दिला मला, लय मोठा वा.
बरं बरं सुरेश आई, रडू नको रडू नको. इथं रडत बसणार आहे का ती भाऊ तुझा उभा राहिलाय तिथं. हा, आणि तू काय त्याला बोलायचं सोडून, घरात बोलायचं सोडून इथं रडत बसली आहे. हा, लाव का त्याला परत? हं?
नाही नाही नाही, माझ्या भावाला मी व्यवस्थित सांगेल, तो आता असं काही नाही करणार, मी सांगते समजून. आणि आपण त्याचं लग्न लावून देऊ. संसारात गुतला म्हणजे असं काही करणार नाहीये. आहे का तुम्ही?
बरं बरं, ती पुढचं पुढं बघू आपण. हं? जा बोल त्याच्यासोबत, घरात बोलव, राखी बांध त्याला. हा. अक्का, अगं एवढ्या दिवसाने आलोय मी, कानाखाली मारली तू. हा.
मुर्द्या, इथनं पुढं असं वागू नकोस. बघ बरं तुझी भाऊजी किती माया करते तुझ्यावर. हा, त्यांची प्रॉपर्टी हडपली. हा, त्या शालिनीला काय काय भरवलं. स्वतःचा संसार नाही थाटलाशी थाटला, दुसऱ्याचा संसार पण तुला देखवत नाही. हा, बघ बरं आता भाऊजींनी सोडवलं ना, नसतं सोडवलं तर पोलीस स्टेशनमध्ये सोडलं असतं मुर्द्या. इथं पण तर नीटनीटकं वाग. मी सांगते आता समजून तुझ्या भाऊजींना. लय माया आहे रे, लय माया आहे त्यांना सुद्धा, माहितीये का? स्वतःच्या पोराला जसं जीव लावते तसं तुला लावतात, कसं कळत नाही तुला? इथनं पुढं तर नीट वाग आता.
अक्का, माफ कर मला, माफ कर. मी भाऊजींना ओळखू नाही शकलो अक्का. खरंच मी लय चुकीचं वागलो, खरंच चुकीचं वागलो अक्का, माफ कर मला.
केलं र केलं, तुला माफ केलं बघ. इथनं पुढं असं वागू नको, नीट वाग बघ. असं काही करू नको येड्यासारखं. कोण नाही बघ, मीच आहे ना, मीच तुझी आई, मीच तुझा बाप, मीच सगळे ना. असं करू नको सका तू.
अक्का, नाही वागणार असं मी अक्का. माफ करा अक्का, मला माफ करा अक्का.
बरं चल चल घरात चल, तुझ्यासाठी काहीतरी खायला करते मी. शालिनीचं लग्न झालंय सगळं तुला सांगते काय काय घडलं. तू जसं पोलीस स्टेशनमध्ये होता का नाही, शालिनीचं थाटामाटात लग्न केलं, लावून दिलं मी. शालिनीचं आपल्या चांगलं झालंय. शालिनी आली बघ, घरातच आहे. चल चल घरात आता, इथंच कवर दारात बसणार आहे रडत हं? रडू नकोस, रडायचा दिवस संपला आता हं? चल सका मामा. हा सका मामा, कसा आहे तू? बरा आहे का सका मामा? हा तू तू आहे ना सुटून आला ना, म्हणजे बाबाने सोडलं ना तुला, लय बरं वाटलं सका मामा.
शालिनी बाळा, मी मस्त आहे. तू कशी बरी आहे ना? आ बरं चल चल घरात चल बरं आता. लय भूक लागली का मला आहे ना. अक्काच्या आणि तुझ्या हातचं काहीतरी खायचंय चमचमीत, हं? आणि भाऊजींना काय दुखवू नको. भाऊजी लय मोकळ्या मनाचं, लय चांगल्या मनाचं आहेत बघ.
हो मामा, खरंय, माझे बाबा ग्रेट आहेत. बाबा बाबा, तुम्ही मामाला सोडून आणलं, सका मामाला तुम्ही सोडून आणा अशी अपेक्षा तर आम्ही कधीच नव्हती केली बाबा. हा बाबा, माझ्याकडून पण खूप चुका झाल्या, मला माफ करा बाबा.
शालिनी, रडू नकोस, हं? रडू नको. तुला काय वाटलं हा, तुझ्या आईला मारतो मी, तुला मारतो, तुला ओरडतो, तुम्हाला असं वाटतं की मी तुमच्या मायाच करत नाही? हा आता सकाळी एवढं काय काय केलं, तुझी आई रडत होती रक्षाबंधनला, माझा भाऊ असून सनी राखी बांधाय नाही, राखी बांधाय नाही. हा आणलं ना सोडून. आणि सकाळला सुद्धा मी सांगितलंय इथनं पुढं असं वागू नको म्हणून, हं? तुझ्या मामासाठी चांगली मस्त मामी बघू आपण आणि त्याचं धूमधडाक्यात लग्न लावून देऊ, हं? टेन्शन घेऊ नको, रडू नको अजिबात. हा बरं जावा, तुझ्या मामाला मला भूक लागली, करा जरा काहीतरी नवं जुनं खायला, हं?
हो बाबा, मी मी करते तुमच्यासाठी खास काहीतरी खायला आणि मामासाठी पण. बाबा, तुम्ही तुम्ही मला माफ केलं का हो? मी आणि संजयने लग्न केलं म्हणून तुम्ही केलं का बाबा माफ मला?
हे बघ शालिनी, तुझं लग्न झालंय आता, हं? फक्त तू खुश आहे ना? बरं तू खुश आहे, पण ज्या माणसासोबत तू लग्न केलंय त्यांच्या घरच्यांना, तुझ्या नवऱ्याला, सगळ्यांना समजून घ्यायचं, भांडणं बिंडणं करायचं नाही अजिबात, हं? व्यवस्थित राहावं असंच माझी इच्छा आहे, हं?
हो बाबा, असंच होईल, सगळं तुमच्या मनाप्रमाणे होईल बाबा. बाबा चला आपण घरात बसूया, तुमच्यासाठी काहीतरी खायला करतो आम्ही. आई चला आपण सका मामासाठी आणि बाबांसाठी सगळ्यांसाठीच आपण छानसा स्वयंपाक करू. सका मामा चल घरात आतमध्ये चल आई. का मामा, तुला माहीत आहे माझं जसं लग्न झालंय ना तसं मी अजून इकडे आलेलं नाहीये. लग्न झालेलं झालं 8-15 दिवस, म्हणजे 8 दिवस तरी झालंच असेल, 8-10 दिवस. आणि मी आजच आली आहे आणि बाबांनी तुला आजच सोडून आणलं. किती छान ना, आजचा दिवस खूप खूपच आनंदात आहे.
हो हो शालिनी, बरोबर बोलते तू. हं? चला, माझा भाऊ पण आला, माझी पोरगी पण आली. हं? आनंदाचा दिवस आहे, काहीतरी गोडधोड करू खायला. हं? हो आई, चालेल.
बरोबर, ठीक आहे, तुमचं चालू द्या, स्वयंपाक पाणी करा. मी जरा रानातनं फेरफटका मारून आलो जरा. हं? सकाळपासून काय गेलोच नाही, पोलीस स्टेशनमध्येच होतो. आता आणायचं होतं ना आमच्या मेहुण्याला सोडून सनी, म्हणून सनी. हां, फोन करा स्वयंपाक झाल्यावर, येतोच मी रानात जाऊन जरा. हं? भाऊजी, मी तरी काय घरात बसून करू मग? हं? चला, मी तो तुमच्यासोबत येतो मग. नाही नाही सका, तुला आता इथंच राहायचं, रानातली सगळी कामं करून घेणारच आहे मी. पण तू आत्ताच आलाय ना जेलमधून सुटून, हं? जरा थोडं भाचीसोबत, तुझ्या बहिणीसोबत गप्पा टप्पा चालू दे तुमचं. हं? आलोच मी जाऊन.